Good evening to dear students and my dear friends. आज आपण एक अतिशय भन्नाट अशी ट्रिक पाहणार आहोत आणि जी ट्रिक तुम्ही कधीही पाहिलेली नसेल आणि त्या ट्रिकचा वापर करून तुम्ही इंग्रजीमध्ये कितीही मोठं वाक्य जरी असलं तरी तुम्ही ते वाक्य करू शकता. बघा, नीट बघा, ते वाक्य करू शकता. आणि ही ट्रिक जर तुम्हाला समजून घ्यायची असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागणार. तर बघा किती मोठे वाक्य तुम्ही करू शकता. तर तुम्हाला समोर एक दिसतंय वाक्य, तर या वाक्यामध्ये बघा किती शब्द आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. हे 12 वाक्य, हे 12 शब्दांचं वाक्य आपण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करू शकतो या ट्रिकचा वापर करून. आणि म्हणून तुम्हाला ही जर ट्रिक समजून घ्यायची असेल तर पुन्हा तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ पाहावा लागणार आहे. म्हणून मित्र कुठेही जाऊ नका, तर पूर्ण व्हिडिओ पहा आणि बघा आता हे पहिलं वाक्य आपण त्या ट्रिकचा वापर करून कसं करतो. तर बघा काय करायचं, हे असं एखादं मोठं वाक्य आलं की त्या वाक्याला अगोदर त्या वाक्यातील शब्द जे आहेत त्या शब्दाला नंबर द्यायचे. कसे नंबर द्यायचे बघा. आता हा याला 1 नंबर द्या सुधीरला, त्याचा मित्र हे जोड एक फ्रेज आहे म्हणून याला 2 नंबर द्या त्याचा मित्र. नंतर सोबत जे आहे याला 3 नंबर द्या सोबतला, सकाळीला 4 नंबर द्या, 9ला 5 नंबर द्या आणि वाजताला 6 नंबर द्या, पुस्तकाला 7 नंबर द्या, साठीला 8 नंबर द्या, नागपूरला 9 नंबर द्या आणि जातला 10 नंबर द्या आणि आहेला 11 नंबर. ते असे नंबर दिले. आता तुम्हाला मी ट्रिक सांगणार आहे, परंतु मित्र हो लक्षात घ्या, जर ट्रिक तर तुम्हाला आवडली, जर ट्रिक आवडली तर या व्हिडिओला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. या चॅनलला आपलं जे इंग्लिश डिजी चॅनल जे आहे, आपलं जे ENGLISH DIGI CLASSES हे जे चॅनल आहे याला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, बरोबर आहे. तर बघा तर काय करायचं, तर पूर्ण आपण अगोदर हे नंबर लिहून घ्या. कसे नंबर आहेत ते, 1 आलेला आहे तर हे 1 जशाला तसा लिहायचा सुरुवातीला, हा 1 नंबर जशाला तसा लिहा. आता बाकीचे सगळे नंबर उलटे लिहायचे, म्हणजे शेवटचा नंबर कोणता आहे 11, तर असे उलटे लिहायचे सुरू सगळे. तर सगळ्यात लास्टला काय आहे 11 आहे, त्यानंतर काय आहे 10 आहे, त्यानंतर काय आहे 9, त्यानंतर 8, त्यानंतर इथं 7 म्हणजे 7, त्यानंतर 6, त्यानंतर 5, त्यानंतर 4, नंतर 3, नंतर 2, असे पूर्ण आपल्याला नंबर लिहायचे. लक्षात आलं? आता हे सगळे नंबर, हे जे नंबर लिहिलेत आपण या नंबरनुसार हे मराठीमधलं वाक्य असतं या नंबरनुसार. आता इंग्रजीमध्ये सगळं उलटं असतं, इंग्रजी सगळं उलटंच करतात. आता आपलं मराठीतलं वाक्य कसं आहे? असं आहे, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. तर इंग्रजीचं वाक्य एक सोडता बाकी सगळं उलटं आहे, असं उलटे नंबर आलेले आहेत. बरोबर आहे, लक्षात आलं. आता या नंबरनुसार आपल्याला यांचे इंग्लिशमधले शब्द लिहायचे आहेत. तर 1 नंबरला काय आहे? सुधीर आहे. तर सुधीरला इंग्लिशमध्ये काय शब्द आहे? सुधीरच लिहा. बरोबर आहे, सुधीरला सुधीरच शब्द आहे. नंतर 11 नंबरला काय आलं इथं बघा, 11 नंबरला आलंय आहे. काय आलंय? आहे. आहेला इंग्लिशमध्ये काय आहे? इज. आहेला इंग्लिशमध्ये काय आहे? इज. जातला काय शब्द आहे? 10 नंबरला जात आलेलं आहे. इथं बघा, हे 10 नंबर, तर यासाठी इथं शब्द आलेला आहे हा जात. तर जातला काय शब्द आहे? गोईंग. कंटिन्युअस ॲक्शन आहे म्हणून गोईंग. आता मी पेन टॅब वापरतोय, एक पाटी असते, त्या पाटीवर लिहितोय आणि समोर दिसतंय, त्याच्यामुळं अक्षर एवढं काही चांगलं येणार नाही, अक्षराकडे दुर्लक्ष करा, मी जे सांगतोय त्याच्याकडे लक्ष द्या. तर गोईंग, त्या पाटीमुळे अक्षर खराब येणार आहे, इथे मी पाटीचा वापर करतोय. सुधीर is going. हां, आता 10. आता 9 नंबरला काय आहे? नागपूरला. तर नागपूरला याच्यामध्ये दोन शब्द आहेत, नागपूर आणि ला. तर लासाठी काय आहे? त्याच्या अगोदर ला आलेलं आहे, म्हणजेच लासाठी काय आले? टू. आणि नागपूरला, नागपूरला नागपूर आपल्याला माहिती आहे, नागपूरला Nagpur. Sudhir is going to Nagpur. पुस्तकांसाठी तर 8 नंबरला काय आले? साठी आले, म्हणजे फॉर. काय आले? फॉर. आणि पुस्तकांसाठी फॉर बुक्स, फॉर बुक्स. पुस्तकांसाठी अनेक वचनी पुस्तक असल्यामुळे आपण इथं यस वापरलेलं आहे. किती वाजता? 9 वाजता. किती वाजता? 9 वाजता. 9 वाजताला हे दोन शब्द मिळून काय होतं आपण at 9, at 9 o'clock असं लिहितं आहे का नाही, असं लिहितात at 9 o'clock. At means वाजता आणि 9 ओ क्लॉक म्हणजे 9 है ना. वाजता हे 6 नंबरचं जे वाजता आहे त्यासाठी ॲट आणि 9 ओ क्लॉक मीन्स 9. लक्षात आलं? आता 4 नंबर राहिलं. 4 नंबरला काय? सकाळी. सकाळीला शब्द काय आहे? इन, इन सकाळी, सकाळी, इन the morning. सकाळी मीन्स इन the morning. 4 नंबरला काय? In the morning, in the morning. आणि सोबतला काय शब्द आहे? विथ. 3 नंबरला बघा, विथ, विथ मित्रासोबत. मित्रासोबत मीन्स विथ फ्रेंड. इथं एकच मित्र दिलेला असल्यामुळे आपण त्याला फ्रेंड करू, आणि 2 नंबरला काय, हे मगाशी तुम्हाला सांगितलं की त्याचा जे मित्र आहे, त्याचा मित्र, हे एकत्र लिहायचं आपल्याला, कारण हा जोड शब्द आहे. विथ त्याच्यासाठी इथंच लिहावं लागलं आपल्याला लागून, विथ his, his friend म्हणजे त्याचा मित्र. हे जोड लिहा म्हणलं होतं, इथलं हे जो जोड शब्द आहे तो जोड जसा तसा घ्या म्हणलं होतं मी. तर अशा पद्धतीने आता ही एक फ्रेज आहे, त्याचा मित्र, ही जी एक फ्रेज आहे का, ही फ्रेज नंबरनुसार चेंज नाही करायची. ही जी फ्रेज आहे ती ती आहे तसा जोड शब्द लिहायचा. तर his friend आपण आहे तसा जोड शब्द लिहिलेला आहे. तर अशा पद्धतीने वाक्य आपल्याला मराठीतले वाक्य इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायचे असेल तर ही जी ट्रिक आहे या ट्रिकचा वापर करून तुम्ही कितीही मोठे वाक्य करू शकता. आता आपण बघूया दुसरं वाक्य. तर इथं एक वाक्य दिलंय, या ट्रिकचा वापर करून आपल्याला वाक्य करता येतं का नाही तर आपण बघूया. बघा आता, तर आजीनेला आपण 1 नंबर देऊ, आजीनेला 1 नंबर देऊ. थांबा मी कलर चेंज करतो, कलर थोडा वेगळा वाटतोय. हां, आजीने 1 नंबर देऊ, कालला 2 नंबर देऊ, कालला 2 नंबर दिला. बाजार आणि तून, बाजारातून 3 नंबर, तूनला 4 नंबर, बाबा 5 नंबर, 6 साठी 6 नंबर, 4 पुस्तक हे ही फ्रेज आहे एक, त्याच्यामध्ये ती एकत्र लिहायची 7 नंबर आणि आणली 8 नंबर. आता हे वाक्य आपल्याला करता येतं का नाही बघू आपण. आता हे 1 नंबरचा 1 नंबरला जसं तसंच ठेवायचं. तर काय मग ग्रँड मदर, आजीला आपण काय म्हणतो, ग्रँड मदर, ग्रँडमा, मी ग्रँडमा लिहितो, आपण तुम्ही ग्रँड मदर लिहू किंवा ग्रँडमा लिहू शकता, ग्रँड मदर. आता सगळं उलटं करायचं. आणलीला 8 नंबर घ्यावा लागेल आपल्याला, काय घ्यावं लागेल 8 नंबर. इकडून लिहायचं, आता इकडून इकडून सुरुवात करायची, अशी उलटी लिहायला सुरुवात करायची है ना. तर 8 सगळ्यात शेवटी काय मग आणली, आणलीला काय ब्रॉट, BROUGHT, brought. 4 पुस्तके ला इंग्लिशमध्ये काय, 4 पुस्तकेला 4 बुक्स, 4 पुस्तकेला काय 4 बुक्स. बाबांसाठी, साठी म्हणजे साठीला काय शब्द आहे फॉर बाबा. ग्रँडपा, आपण ग्रँडफादर म्हणू शकतो है ना, ग्रँडफादर. तर आपण मी तर थोडक्यात लिहितो ग्रँडपा, ग्रँडपा. बाजारातून, बाजारातून 4, नंतर 4 नंबरला काय तून, तून फ्रॉम, तूनला शब्द काय फ्रॉम. मार्केट, बाजारातूनला काय शब्द आहे, बाजाराला काय शब्द आहे मार्केट 3 नंबरला. आणि कालला काय शब्द आहे यस्टरडे, कालला काय शब्द आहे यस्टरडे. अशा पद्धतीने त्या ट्रिकचा वापर करून आपण एक मराठी वाक्य इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट केलेलं आहे. आता हे वाक्य करता येतं का बघा, फास्ट करूया आपण आता. आम्ही 1 नंबर, रोज 2 नंबर, सकाळी 3 नंबर, 10 वाजता 4 नंबर, झाडांना 5 नंबर, पाणी 6 नंबर, देतो 7 नंबर. आता हे वाक्य करता येतं का बघू. तर बघा, आम्हीला काय शब्द आहे इंग्लिशमध्ये? आम्हीला वी, देतो गिव्ह, we give, पाणी वॉटर, we give water, झाडांना टू ट्रीज, झाडांना टू ट्रीज. सकाळी 10 वाजता हे एकत्र लिहायचं फ्रेज असल्यामुळे, सकाळी 10 वाजता, सकाळी 10 वाजता, किंवा मग जसं तसं लिहा, 10 वाजता, 10 o'clock, 10 o'clock सकाळी, इन the morning, सकाळीला काय इन the morning, आणि रोज डेली, रोज डेली. अशा पद्धतीने याचं पण आपण त्या ट्रिकचा वापर करून वाक्य आपण करून बघितलेलं आहे. आता पुढचं वाक्य बघूया, आपल्याला त्या ट्रिकचा वापर करून करता येतं का. बघा, वैभव 1 नंबर, मागील 2 नंबर, वर्षी 3 नंबर, भरपूर 4 नंबर, पैसे 5 नंबर, कमवत 6 नंबर, होता 7 नंबर. लक्षात येत आहे? तर आता बघा, या ट्रिकचा वापर करून आपल्याला करता येतं का. तर बघा, आपल्याला वैभव 1 नंबरला 1 नंबर लिहावं लागेल. मग वैभव, वैभव हे मी स्लेटवर लिहितोय, पाटीवर लिहितोय, त्याच्यामुळं अक्षर खराब येतंय, त्याच्याकडे दुर्लक्ष करा तुम्ही. वैभव, वैभव होता, वॉज, होता काय 7 नंबर लास्टला आहे, वॉज. कमवत, अर्निंग, अर्निंग, भरपूर, भरपूर money, lot of money, lot of, भरपूर पैसा हे एकत्र फ्रेज असल्यामुळे, कारण हा पैसा जो आहे, हा पैसा याच्याबद्दल अधिक माहिती सांगते भरपूर, हे ॲडजेक्टिव्ह आहे याचं, म्हणून ॲडजेक्टिव्ह आणि त्याचं नाव हे एकत्र लिहित असतात, म्हणून a lot of money, a lot of money. मागील वर्षी, मागील वर्षी देखील काय आहे, ही एक फ्रेज आहे, ही पण एकत्र करावं लागेल कारण वर्षाला जोडून आलेलं आहे मागील, म्हणून लास्ट इयर, लास्ट इयर. तर अशा पद्धतीने आपण या ट्रिकचा वापर करून हे पण वाक्य तयार केलेलं आहे. मित्र हो, असे तुम्ही कितीही वाक्य घेऊ शकता. मी तुमच्यासाठी काही वाक्य देणार आहेत, ते तुम्ही वाक्य करून मला कॉमेंट बॉक्समध्ये टाकायचे. तर हे 2 वाक्य मी तुमच्यासाठी देत आहे, नीट बघा, वाटलं त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनशॉट घेऊन हे वाक्य तुम्ही मला करून दाखवायचे या स्ट्रक्चरनुसार, या ट्रिकनुसार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, एवढं बोलतो. आणि हां, एक मात्र राहिलं की हे जे वाक्य आहेत हे वाक्य प्रत्येकाने लिहा, प्रत्येकाने इंग्लिशमध्ये लिहा, ट्रान्सलेट करा, मराठी वाक्याचे ट्रान्सलेट करा आणि मला कॉमेंट बॉक्समध्ये मात्र टाका. मित्र, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद.